नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Shilpa's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज संकष्टी अंगारिका आहे, त्यानिमित्ताने मी तुम्हाला उकडीचे मोदक कसे बनवायचे ते दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी इथे एक वाटी किसलेलं खोबरं घेतलं आहे, अर्धी वाटी गूळ घेतलं आहे, थोडंसं खसखस टाकलं आहे आणि थोडीशी इथे वेलची पावडर टाकायची आपण. आता हे मिश्रण आपण गॅस बारीक करून 10 मिनटं ठेवायचं आहे. आता मध्ये मध्ये हे सारण आपण ढवळत राहायचं आहे. आता पारीसाठी मी इथे टोपामध्ये हा एक छोटा टोप, हे बघा, हे पीठ घेतलेलं आहे. ह्याच टोपाने मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. आता हे बघा, पाण्याला इथे उकळी आली आहे. आता ज्या टोपाने मी इथे पाणी घेतलेलं त्याच टोपाने इथे पीठ घेतलं आहे तांदळाचं, ते याच्यात टाकून घ्यायचं आहे. गॅस बारीक करायचा आहे आणि हे ढवळून घ्यायचं आहे आपण. आता इथे 5 मिनटं झालेली आहे. आता मी इथे गॅस बंद करते. मिश्रण चांगलं पिठाचं ढवळून घ्यायचं आहे आपण, वरखाली करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आणि हे थोडा वेळ आपण पीठ झाकून ठेवायचं आहे 5-10 मिनटं. इथे 10 मिनटं झालेली आहेत. हे आपलं सारण आहे मोदकातलं, ते तयार आहे मोदकाचं. हे बघा, आता मी इथे गॅस बंद करते. आता मी हे बघा, एका परातीमध्ये पीठ थंड झालं तर मी परातीत पीठ काढून घेतलं आहे. पीठ जर आपल्याला थोडंसं सुकं वाटलं तर थोडं थोडं पाणी लावून आपण मळून घ्यायचं आहे चांगलं. पीठ एकदम चांगलं मळायचं आहे मऊसूत, तर आपले मोदक आहेत ते चांगले होतात एकदम. पीठ जर आपण चांगलं मळलं नाही तर मोदकाच्या कडा पारी बनवताना कडा फाटतात त्याच्या, म्हणून आपण पीठ एकदम चांगलं मळून घ्यायचं आहे.
हे बघा, आपल्या इथे हे पीठ चांगलं मळून झाल्यानंतर जर वाटलं तुम्हाला तर तुम्ही हाताला थोडंसं तेल लावून पीठ मळू शकता नंतर. आता याचे छोटे छोटे गोळे करून मोदकासाठी आपण पारी तयार करायची आहे. पारी तुम्ही हाताने सुद्धा करू शकता किंवा छोटे गोळे करून लाटू सुद्धा शकता. बघा, अशा प्रकारे मी ही पारी बनवून घेतलेली आहे. आता त्या पारीमध्ये आपण पारी बनवताना सुद्धा जर तुम्हाला हाताला चिकट वाटलं पीठ तर तुम्ही थोडं थोडं तेल लावून पारी बनवा. ही बघा, पारी आता माझी मोदकाची तयार आहे बनवून. आता त्याच्यात सारण भरायचं आहे आपण. सारण एकदम जास्त पण भरायचं नाही, थोडंच सारण भरायचं आहे, नाही तर मोदक बनवताना ते बाहेर येऊ शकते सारण. हे बघा, आता सारण भरल्यानंतर मोदकाच्या ज्या पाकळ्या आहेत त्या आपण व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत. हे बघा, मी आता पाकळ्या व्यवस्थित बनवून घेतल्या आहेत. आता हा मोदक आपला तयार झालेला आहे. बघा, हा बघा, हा आपला मोदक तयार आहे. असेच आपण सगळे मोदक बनवून घ्यायचे. एक मोदक आम्ही इथे फूड कलर टाकून बनवला आहे. हा बघा.
असे 2-3 मोदक मी बनवून घेतले. हे बघा, असे मी 2-3 मोदक फूड कलर टाकून बनवले. आता हे एका चाळणीला तेल लावून घेतलं आहे, कारण मोदक खाली चिटकू नये म्हणून. तुम्ही याच्यावर केळीचं पानसुद्धा ठेवू शकता आणि त्याच्यावर मोदक ठेवा. तेल लावल्यामुळे ते खालती आपले जाळीला मोदक चिटकत नाही. आता मी इथे एका टोपामध्ये पाणी थोडंसं अर्धा टोप पाणी ठेवलेलं आहे तापत. आता ही चाळणी त्या टोपावर ठेवणार आहे आणि या मोदकावर आपण थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे मोदक थोडेसे मऊ होतात. आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे आपण. झाकण ठेवून 15 ते 20 मिनटं आपण उकड काढायची आहे. हे बघा, 15 मिनटं झाली आहेत माझी. आता मी झाकण काढलेलं आहे, गॅस बंद करून झाकण काढलेलं आहे. हे बघा, आपले मोदक तयार आहेत आता.